नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे विंचूर, लासलगाव, निफाड, त्यासोबतच मित्रांनो पिंपळगाव बसवंत, सायखेडा, लासूर स्टेशन आणि चेन्नई येथील आजचे कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो, सध्या उन्हाळ कांद्याची आवक काय आहे, लाल कांद्याची आवक काय आहे, उन्हाळ कांद्याची आवक येणाऱ्या किती तारखेपर्यंत वाढू शकते, त्याचा बाजारावर काय परिणाम घडू शकते, या सर्व घडामोडींचा अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, तर आपण प्रथम पाहणार आहोत विंचूर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो विंचूरला सहाशे बेचाळीस कांदा नगांची आवक दाखल झालेली आहे. सहाशे बेचाळीस वाहनं सकाळ आणि दुपारच्या सत्रामध्ये, ज्यामध्ये मित्रांनो सहाशे बारा वाहनं हे लाल कांद्याचे आहेत आणि तीस वाहनं ही उन्हाळ कांद्याची आहेत. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे पन्नास, तर सरासरी दर मित्रांनो दोन हजार तीनशे रुपये एवढा निघाला. उन्हाळ कांद्याला कमीत कमी मित्रांनो एक हजार एक रुपया, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एक्कावन्न, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये एवढा मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज सहाशे त्र्याहत्तर कांदा वाहन कांदा गाड्यांची दाखल आवक दाखल आहे. मित्रांनो, लासलगावला आज आवकेत घट ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि जो मित्रांनो उन्हाळ कांदा आहे, या उन्हाळ कांद्याचे सत्तेचाळीस वाहनं तर लाल कांद्याचे सहाशे सव्वीस कांदा वाहनं ही मित्रांनो लासलगावला दाखल आहे. ज्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे चार रुपये, तर सरासरी दर हा मित्रांनो दोन हजार चारशे रुपये एवढा मिळाला. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एक्कावन्न, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार चारशे एकावन्न रुपये एवढा आज मित्रांनो लासलगावला मिळाला आहे. मित्रांनो, लासलगावला आज आवकेत घट आहे, तर मित्रांनो बाजारभाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार पाहणार आहोत निफाड. निफाडला आज मित्रांनो एकूण दोनशे त्र्याण्णव कांदा गाड्यांची आवक दाखल आहे, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या तेवीस आणि लाल कांद्याच्या दोनशे सत्तर कांदा गाड्या आहेत. ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी दोन हजार एकशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दोन हजार चारशे वीस, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार दोनशे पन्नास रुपये एवढा मिळाला. लाल कांद्याला मित्रांनो कमीत कमी एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे, तर मित्रांनो सरासरी हा दोन हजार चारशे पन्नास रुपये एवढा दर आज निफाड येथे लाल कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंतच्या पण पाहणार आहोत. पिंपळगाव बसवंतला आज मित्रांनो आठशे साठ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या चौदा आणि लाल कांद्याच्या आठशे शेहेचाळीस कांदा गाड्या आहेत. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार पंच्याहत्तर रुपये एवढा आज पिंपळगावला मिळाला आहे.
आणि मित्रांनो पिंपळगावला लाल कांद्याला कमीत कमी एक हजार सातशे, जास्तीत जास्त मित्रांनो दोन हजार सहाशे, तर सरासरी दर हा दोन हजार दोनशे पन्नास रुपये एवढा मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सायखेडा. सायखेडाला आज एकशे सव्वीस कांदा गाड्यांची आवक दाखल आहे. सायखेडा येथे उन्हाळ कांद्याची आवक ही आलेली नाही आहे. लाल कांद्याला मित्रांनो कमीत कमी एक हजार सहाशे दोन रुपया, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे सत्तर, तर मित्रांनो सरासरी हा दोन हजार दोनशे रुपये एवढा दर आज सायखेडा येथे कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशनला आज तीनशे वीस कांदा वाहनांची आवक दाखल आहे, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे बत्तीस, तर सरासरी दर हा एक हजार नऊशे चाळीस रुपये एवढा निघाला. तसेच मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी पाचशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दोन हजार चारशे पंचावन्न, तर सरासरी दर हा हा मित्रांनो एक हजार आठशे दहा रुपये एवढा निघाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज पन्नास कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये जो फुल कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार दोनशे, मुक्कल कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार, तर मीडियम कांद्याला दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये एवढा दर मिळाला आहे. मित्रांनो चेन्नईला मागील बऱ्याचशा दिवसापासून आपल्याला कांदा बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळत आहे. तर कांद्याची आवक ही पन्नास ते साठ गाड्यांदरम्यान आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. मित्रांनो आज जर आपण सर्वत्र महाराष्ट्र महाराष्ट्राचा जर मित्रांनो आपण कांदा बाजार भावाचा विचार केला तर मित्रांनो आवकेतही फार मोठी वाढ नाही किंवा मित्रांनो फार मोठी घट नाही. लासलगावला थोडीशी लासलगावला मी बऱ्याच प्रमाणात घट आहे. बाकी मित्रांनो कोणत्या बाजार समितीत आवकेतही मित्रांनो जास्त घट नाही आणि जास्त वाढही नाही आणि बाजारभाव मित्रांनो बाजारभाव पण आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो आपण मागील व्हिडिओत जसं सांगितलं की ज्या प्रमाणात उन्हाळ कांद्याची आवक ही आता मित्रांनो वाढायला पाहिजे तशी सध्या वाढत नाही आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला एक गोष्ट याच्यातून कळते की आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट करून याची माहिती पण दिली होती की यावर्षी उन्हाळ कांदा हा उशिरा निघणार आहे आणि मित्रांनो सध्याच्या आवकेवरून आपल्याला तसं पाहायला मिळत आहे. मित्रांनो मागच्या दहा अकरा दिवसापासून उन्हाळ कांद्याची आवक सुरू झाली आणि मित्रांनो आवक ही वीस गाड्या, पंचवीस गाड्या, तीस गाड्या या दरम्यानच आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. मित्रांनो असंच जर अशीच जर मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक जर आपल्याला येणाऱ्या मार्च महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत किंवा मित्रांनो वीस तारखेपर्यंत जर आपल्याला पाहायला मिळाली तर मित्रांनो बाजारभावात फार मोठी मित्रांनो घट होण्याची शक्यता कमी आहे. आणि सध्या जे कांदा बाजारभाव चालू आहेत हे पण आपल्याला येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना हेच हेच मित्रांनो कांदा बाजारभाव मिळतील अशी सध्या अपेक्षा आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो त्यासोबतच आणखी एक सूचना, ती सूचना म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करत चला. तुमची कमेंट जर आपल्याला योग्य वाटली, तुमचा जर मित्रांनो प्रश्न जर आपल्याला योग्य वाटला तर त्या प्रश्नावर आपण मित्रांनो पूर्ण पूर्ण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि त्यासोबतच मित्रांनो तुमच्या कमेंट हे आपण संडे स्पेशलच्या व्हिडिओमध्ये पण घेणार आहोत. म्हणून मित्रांनो नक्की कमेंट करा. आपल्या भागातील कांदा पिकाची माहिती आपल्याला देत चला. तुमच्या भागात लाल कांदा हा किती प्रमाणात आहे, उन्हाळ कांदा हा किती प्रमाणात आहे, या सर्व गोष्टींची आपल्याला माहिती देत चला. आपण त्यावर व्हिडिओ बनवू आणि व्हिडिओमध्ये तुम्ही केलेल्या कमेंट घेऊ आणि मित्रांनो त्या कमेंटमध्ये तुमच्या नावासहित आपण त्या कमेंट आपल्या आपल्या मित्रांनो व्हिडिओमध्ये आपण घेत चालू.